तुम्ही म्हणचाल लाईव्हवर आलाय तर हो, असं कसं काय लाईव्हवर आले? फ्रेश वगैरे झालोय आम्ही. इकडं दिदी बसली, तिला सुट्टी आहे ना, सॅटर्डे संडे सुट्टी असते स्कूलला. म्हणलं चला नाश्ता करताना एक छोटासा व्हिडिओ काढावा. तिला नाश्ता चारायचा आहे ना, म्हणून म्हणलं चला. कसं आहे माहिती आहे का, पटकीने आपलं झालं की आवरून पटाकीने सगळ्या गोष्टी होतात. आणि <clears throat> आज थोडासा लेटच उठली बरं का मी. हे गेले जॉबला आणि आम्ही दोघीच मायाली की घरी आहे. तर कामं बिमं आवरायची मस्त पैकी. हो ग बाय,
पॅन्ट भिजली.
घाल थांब, दुसरी घालू आली. हो का, गरम गरम शिरा केलेला आहे बघा. माझ्या आईगत मला शिरा नाही येत, पण तरी पण मी करते. माझी मम्मी लय भारी शिरा करते, एकच नंबर, किती बी खाऊ वाटतो शिरा. माझा ग मला केकवाणी शिरा आवडतो, म्हणजे नाही कसं केक कसा लागतो तशा टाईप शिरा आवडतो.
मम्मा, केक केक बनवतात.
बरं, दही आणून केक बनवून, मला केक खूप छान येतो बनवायला, मी केक बनवते घरी. मग हा शिरा खरपूस झालेला मला आवडतो, म्हणून मी बा चांगला मस्तपैकी करते. चल तुला दे दुसरी देते पॅन्ट. बघ तिथं असेल, घे तिथली जा. हा आणि इकडं घे. हो का, सकाळच्या पारी कार्टून लावलंय पोरीने माझ्या, काय का. आणि शक्यतो आम्ही संध्याकाळचा टी व्ही बघतो, सकाळचा टी व्ही नसतो आमचा, दुपारचा बी नसतो. काय काय हा घाल बुबीची बाया. आणि काय काय ना कसं असतं, सकाळचं टी व्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चालूच असतो, पण आमचं तसं नसतं. आमचं निवांत असतं बघा, टी व्ही फिवी चालू. आम्हाला नीट बसती नाही दाखवत.
दाखवू नको.
सर दिसलं का आता दाखवू नको म्हणते कुत्रे. हो की तिकडं हुबला का
तिकडे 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 तिकडे.
रटच खचिल चापरापणा केला की चाकले. लय ती ही झाली, इडी झाली, लाडानी इडी झाली. आता तिला रटक पाहिजे. सरळच करते का खामक्यातच सरळ करते मी, मला नाही तसलं आवडत रगेलपणा. पाटकी उर आणि बस खाली. किती शिस्तीत सांगा तिला, वापस लाड करतो मी, नाही करत लय, मला लय राग येतो असं केलं की नाटक.
असं का झालं?
काय नाही झालं, बस खा. ही करू का ती करू का, लय नखरा लागतो तिच्या अंगात आहे बघा. हो का, या सर्वांनी नाश्ता कराय गरमागरम. कचरा टाकायला गाडी तर अशी आहे की लई दरिद्रीचा राग आहे तुम्हाला. खायला बसलं की आंघोळ करायला गेलं की काय करायला गेलं की सारखं ती तसलंच आहे. तुम्हाला दाखवू का हिच्या तोंडाला काय झालंय ते? हो का, हो का, तुम्हाला दाखवते पुरीच्या माझ्या तोंडाला काय झालंय ते. हो का, इतकी ही आहे ना, सगळं घरात आहे बरं का आमच्या. ओडोमास आहे, तुम्हाला सांगते सगळं आहे. हो का, हात काढ, हात काढ तू. हो का, मच्छर कसं चावले ते. मी बारामती हात दाखव तुझा, हात हात दाखव. हो का, दिसलं का? हो का, कसं झालंय? हो का, शिरा आहे.
गरम गरम आहे, भाजायचा लेकराला बाय माझ्या. शेवटी आईचं काळीज आहे की किती काय झालं तरी आई ती आईच असते की कशाला आई म्हणते ती माणसं. आता मी एक घास खाऊन बघते कसं लागतंय. हम्म, केक गत लागते. आता यहाँ मैं जॉब क्या करती हूँ, मैं खाना खाने का जॉब करती हूँ. घर में हूँ, हाउस वाइफ हूँ. इतना पढ़ाई पढ़ लिख कर घर में ही बैठी हूँ मैं, बच्ची को संभालने के लिए. मेरी कोई नहीं है ना उसके साथ. <clears throat> दादी है गांव से है, धान्य धुन्य लगाया है हमारे गांव में. सगळं आहे आमच्या गावात, आहे का नाही? लय भासतंय पोळतंय मरणाचा हाताला हो का. आता काय करता, फुकून फुकून चारवतात, निबार भासतंय आणि पोरगी आ आ करती. होय, पुढे की पुढे की दीदी तू दिसली का? आ आग भासते की पिले, थांब.
आ.
सुट्टीचा असंच असतं आमच्यात. मी फक्त एकटी फ्रेश झाली, माझा नवरा गेला कामाला, मी फ्रेश झाली इथे. आता येणार आहेत आमच्या घरातली, बघू आता कोण येते आणि कोण नाही.
कधी?
आज कोण ना कोण पाहुणे रावळे असते तिथं आमच्या घरी. आता काय करता, पाहुण्या रावळ्यांचं तर केलं पाहिजे, नाही तर मग त्याला काय हिला वळण बिळण आहे का नाही. नुसतं राजा राणीवाणी राहते ती. अशी काय काय कमेंट्स करतात मला बरं का, राजाच्या राणीवाणी राहती. आता काय राजाच्या राणीवाणी राहते, भिकाऱ्यागत राहते की मग. हा, राजाच्या राणीवाणी राहते. मी पहिले माझे जर तुम्ही बघितले ना <clears throat> photo वगैरे कशी होती मी.
मम्मी, माझे लेट बघितलं का सगळं?
हा खा. आणि आता अशी राहती की काय बोलूच नको. नाहीतर माझ्या आई बापाच्या इकडं वय कसली माझ्या आई बापा कपडे बिपडे भारी भारी घ्यायची मस्तपैकी. हा, हे असलं कुठलं हवं तर ते गावनं अडकवान बसा, कधीच नाही जिंदगीत नव्हतं. पॅन्ट शर्ट शिवाय घालत नव्हती. आता कशाचं काय, लय हवा होती माझी मुंबईला इकडं होती तेव्हा लय हवा. आता जशी बारामध्ये लग्न करून आले तसं काय नाही, हवा नाही काय नाही, फुसका बॉम्ब झालाय. सारखं वाईट काय झालं की आजारी, काय झालं की आजारी, एखादी सर्दी रोजची मला सकाळची सर्दी असते, माझ्या नवऱ्याला बी असते. हा, माझ्या नवऱ्याला पण रोजची सर्दी असते आणि मला बी असते. सवय ते सकाळची सर्दी आधी नव्हती बाय, आता होती. तरी तीन चार टाइम जा जाते तर पुरीला सोडवाय आणाय करायला लागतातच की. पक्षी आहेत बाय आमच्या इथं.
हा केस कापायची ती झिंजवाल मरणाचं वाढलंय पुरीचं.
ऐका, माझी मम्मी शाळेत जाते ना, माझी मम्मीला स्कूटर बी नाही, काहीच नाही.
चालत येते का नाही बघा लेकरं माझं खरं चालतंय का नाही. गरज आहे मला चालायचं तर काय, वयापेक्षा जास्तच वजन वाढलंय माझं, त्याच्यामुळं तरी लय कमी झालं या. लय जाड होती मी दिदीच्या वेळेस प्रेग्नंट होती तेव्हा. आता एवढं नाही बाया, म्हणून बरं आहे, नाहीतर बीपीचा त्रास होत होता प्रेग्नन्सीमध्ये मला. काय का नाही. आणि मच्छर तुम्हाला सांगते गुड नाईटचं एवढं मोठं आहे, उदबत्ती लावतात, पण आमच्या दोघांना ॲलर्जी आहे. गॅलरी लावली की विषय संपलाच.
त्यांच्या दोघांना ॲलर्जी आहे.
<coughs> खॉक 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 खॉकच आहे. आणि मग पुरीला मच्छर मरणाचं चावत होतं. केवढी मोठी गॅलरी आहे दारावर रट खाशील का खाली जाळ खाशील, माझं दुसरं काय खाणार नाही. हा करायला लावती, दोन चार घास खाल्लं की मम्मा हाय, दोन चार घास खाल्लं की बस मम्मा आणि मम्मा. आता इतका सुंदर झालाय शिरा, केक वाणी लागतोय. आणि मम्मा दर गेल्या शनिवारी माझ्या मम्मीकडे होती मी, बारामती गाव आहे आमचं. मम्मीकडे गेलती, माझ्या भाच्याचा बड्डे होता ना रविवारी, सॉरी शनिवारी, पप्पाचा आमच्या रविवारी होता एकोणीस जानेवारी. हां तर तिकडे बड्डे लावतो आम्ही. नाही वय नाही वय नाही वय, आता काय त्यांचा पहिलाच बड्डे होता आमच्या.
हाय तडको.
हम्म ए तो किती मारताल, टोक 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 इकडे लवकर. एवढा घास खा तिथे, इकडं खा, एवढा घास कॅडबरी घेते इकडे, एवढाच खा धर की दीदी, एवढाच घास खा बास, परत खाऊ नको.
नको मला, नको.
धर पडत तिकडच बस, खाती नाही. करायला लावती हो का, दोनच घास खाल्ल्यात पूर्ण हो का. तुम्ही मगाशी बघितलं हो का, केवढंसं ठेवलं तिने, दोन घास खाल्ले तर मीच खाती या. जा पाणी पी आणि मला बी आणवायचं ग्लासात टोक मागितलं बघ नीट दिदे टोक तसं नाही करावं.
थांब बरं. लय आवडली तू मम्मा,
हा
तुला आवडली असं वाटते.
कुणाला
लिपस्टिक लावली तू.
लिपस्टिक नाही, लिप बाम आहे बावळटा.
मला तू तू चालला आणि बोलते की लिबम लिबम लिबम.
लिप बाम असतोय ग बाळा.
होय, लिबम होय.
हम्म. तुला मी लावते की मी हे माहित नाही.
माहिती की मला शाळेत जाते मी जाऊती.
शाळेत जाते तू? कुठं जाते तू? कुठल्या शाळेत आहे? हा सांग की. इंग्लिश मीडियमला आहे पोद्दारला.
पद्धत आहे.
आता तिला काढायची, मराठी शाळेत टाकणार आहे मी. जय महाराष्ट्र. इंग्लिश नाही, बस झालं. इंग्लिश शाळेत टाकायचं. शाळा शाळाच करते या.
ना ना ना.
निबार चेचायला लावती टीचरला. कधी तुझ्या तोंडात लँग्वेज चांगली आहे का सांग. अशी वाटोळं केलंय शरीराचं तिने. तुम्हाला थांबा दाखवते. खाजू खाजू कशी बेजार होती का, कशी पळून गेली बघा. दाखवायचं म्हणलं की कशी जाते या. हो का, गेली का पळून? आमच्या तर भिंतींना काय जाळ होतोय काय कळना. अजून पाऊस नाही, पाणी नाही तर हो का कसा जाळ झालाय हो का भिंतींचा आमच्या. तुम्हाला दाखवते आहे का. हो का, ही आम्ही तसलं ती पुट्टी भरून केलंय नवरा बायकोने घरीच. हो का, कसलं बेकार झालंय का नाही हो का. माणसं म्हणायची बाया ही का अशी राहते ती काय माहिती. तर ना आता कलर द्यायचा आहे त्या मी सांगितलंय आम्ही माझ्या शेजारचे ना.
माझे बोलणार ना, एक दिवशी ना बायका बोलल्यात की, एक दिवशी बायका बोलल्यात की कसलं छान आहे पडद.
पडदे, हो पडदे मी घेतलेले आहेत ना. पण काय झालंय माहितीये का, ती कलरनेच मार खाल्लाय अहो. आता गेल्याच वर्षी कलर दिलाय पण अख्खा उडलाय हो का. पीओपीचा सुद्धा उडलेला आहे कलर.
ठो ही मी केलंय चित्र.
एवढं छान घर असून काय उपयोगाचं नाही. पूर्ण आमच्या ड्रॉइंग काढलेलं तुम्हाला एखाद्या वेळेस दाखवीन मी अख्ख्या भिंतीला कशी ड्रॉइंग काढलेली आहे बघा. आता नाही दाखवत.
ए बी सी काली तिकडं.
तसं का केलंय ती शर्ट नीट करणार ती का मार्ग अशी करती बावळ्या टाकत. पप्पालाच सांगते थांबा तुझं नाव. थांबा जरा आता हिच्याकडे बघती जरासं, लईच आगावपणा करायला लागली. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तिच्याकडे बघते.